पाण्याअभावी कऱ्हा नदी अक्षरशः कोरडी ठाक पडलेली आहे. जनावरांच्या आणि नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न आता इथे त्यामुळे गंभीर झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी कोरड्या नदीकाठी नैवेद्य ठेवलेला आहे. आपण पाहतोय कऱ्हा नदी ही कोरडी ठाक पडलेली आहे. एकीकडे राज्यात उष्णतेचा कहर वाढतोय, उन्हाच्या झळा तीव्र होत आहेत आणि त्यामुळे कऱ्हा नदी ही बारामतीतली कोरडी ठाक पडलेली आहे. आपण पाहू शकतो दृश्यांमध्ये पाण्याचा एक टिपूस सुद्धा नदीपात्रात दिसत नाही आणि त्यामुळे या भागात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे. तर बारामतीतल्या नागरिकांनी प्रशासनाकडे टँकरने पाणी पुरवठा करण्याची मागणी केलेली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी.
3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया आज सण आहे. खऱ्या अर्थाने या अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रत्येक जण आपल्या पितृपक्षाला नैवेद्य दाखवत असतो आणि तो नैवेद्य म्हणजे ज्या ठिकाणी ज्या गावातील नदी असते त्या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी नैवेद्य सोडला जातो. मात्र आता मी सध्या बारामती तालुक्यातील कऱ्हाटी या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी कऱ्हा नदी आहे आणि या कऱ्हा नदीमध्ये एक थेंब देखील पाणी नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही कऱ्हा नदी जी आहे ती कोरडी ठाण पडल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे या बारामती तालुक्यातील अनेक गावे जे आहेत ती या कऱ्हा नदीच्या पाण्यावरती अवलंबून असतात. मात्र या कऱ्हा नदी जी आहे ती कोरडी ठाण पडलेली आहे. यामुळे शेती सिंचनाचा प्रश्न जो आहे तो गंभीर बनलेला आहे. ही पिकं जी आहे ती वाया जाण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. यामुळे आता या शेतकऱ्यांवरती मोठं संकट जे आहे ते उभं टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची देखील परिस्थिती गंभीर झालेली आहे. यामुळे आता शासनाकडे या गावातील नागरिकांनी जे आहे ती टँकरची मागणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.